आयुष्यभर फिट राहण्यासाठी 21 सोप्या टिप्स. रात्री लवकर झोपा. लवकर म्हणजे 9:30 ते 10च्या आत. सकाळी लवकर उठा. लवकर म्हणजे 5 ते 6च्या आत. ब्रश करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू पिळून घोटघोट करत प्या. कमीत कमी 10 मिनिटे वज्रासनात बसा. दररोज कमीत कमी 10 सूर्यनमस्कार नक्की घाला. 10 मिनिटे प्राणायाम करा आणि 5 मिनिटे ओंकार करा. आवळा म्हणजे विटॅमिनचा बादशहा. रोजच न चुकता एकतरी आवळा नक्की खा, रोगमुक्त राहाल. सकाळी 8 ते 9 वाजता भरपूर नाश्ता करा. दुपारी 12 ते 1 दरम्यान मध्यम जेवण करा. बैठे काम करत असाल तर दर तासाने खुर्चीवरून उठा, थोडे चाला किंवा हात पाय स्ट्रेच करा. संध्याकाळी 7 ते 7:30ला एकदम कमी जेवण करा. जेवणानंतर 10 ते 15 मिनिटे वज्रासनात बसा. रात्री 9 ते 9:30 वाजता ग्लासभर कोमट पाणी प्या. 9 ते 10च्या दरम्यान झोपी जा. लक्षात ठेवा, रात्रीच्या जेवणानंतर भरभर चालू नका. अगदी सावकाश आणि मोजून 100 पावले चाला, यालाच शतपावली असे म्हणतात. जेवणाच्या आधी अर्धा तास आणि जेवणानंतर 1 तास चुकूनही पाणी पिऊ नका. जेवताना 1-2 घोट, त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका. रोज कमीत कमी 3 लिटर पाणी प्यायलाच हवं. फक्त मोसमी फळे खा. कोल्ड्रिंक आरोग्यासाठी अतिशय घातक आहे, पिऊ नका. शक्यतो डाव्या कुशीवर झोपा. सकाळच्या कोवळ्या उन्हात कमीत कमी 5 मिनिटे तरी बसा. लक्षात असू द्या, 90% आजार पोटातून होतात. म्हणूनच पोट साफ स्वच्छ असायला हवे. पोटात गॅस, ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. मांसाहार प्रमाणात करा. 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात. चहा हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. चहा पिण्यानं 80 प्रकारचे आजार होतात, म्हणून चहा सोडा.
48 प्रकारचे रोग ॲल्युमिनियम भांड्यांचा वापर केल्याने होतात. ही भांडी ब्रिटिशांनी कैदी लोकांसाठी तयार केली होती. चहा, दारू, कोल्ड्रिंक यांच्या अतिसेवनाने हार्ट अटॅक येऊ शकतो. बर्गर, गुटखा, डुकराचे मांस, पेप्सी, कोक यामुळे मोठे आतडे सडते. जेवण झाल्यावर लगेच आंघोळ करू नका, अन्यथा पचनशक्ती मंदावते, शरीर कमजोर पडते. हेअर कलरने केस रंगवू नका, डोळ्यांना त्रास होतो, कमी दिसू लागते. गरम पाण्याने आंघोळ केल्यास रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. गरम पाणी डोक्यावरून घेतल्यास डोळे कमजोर पडतात. आंघोळ करताना कधीही पटकन डोक्यावर पाणी घेऊ नका, त्यामुळे पॅरालिसिस आणि हार्ट अटॅक येऊ शकतो. आधी पायावर, मग गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर आणि सर्वात शेवटी डोक्यावर पाणी घ्यावं, त्यामुळे रक्तसंचार व्यवस्थित होतो. उभ्याने कधीही पाणी पिऊ नका, टाच कायमची दुखू लागते. जेवताना वरून मीठ कधीच घेऊ नका, नाहीतर ब्लड प्रेशर वाढते. कधीही जोराने शिंकू नका, नाहीतर कानाला त्रास होऊ शकतो. रोज सकाळी तुळशीची 2 पानं खा, कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. जेवणानंतर रोज जुना गूळ आणि बडीशोप चावून खा, खाल्लेले चांगले पचते आणि ॲसिडिटी होत नाही. नेहमी ताजे पाणी प्या. विहिरीचे पाणी सर्वोत्तम. बाटलीबंद तसेच फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नका, यामुळे नसानसात त्रास होतो. गहूचा चीक, गहूचे कोंब आवर्जून खा, त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. स्वयंपाक झाल्यावर 48 मिनिटाच्या आत खा, कारण नंतर त्यातील पोषक तत्वे कमी होऊ लागतात. गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले कधीच वापरू नका. 14 वर्षाखालील मुलांना मैद्याचे पदार्थ जसे की बिस्किट, खारी, समोसा खाऊ घालू नका. फार जागरण केल्यानं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमजोर पडते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्यांचे रोग पाठीशी लागतात. लक्षात ठेवा, सकाळचे भोजन राजकुमारासारखे, दुपारचे भोजन राजासारखे आणि रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे असावे.
मिठाचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी सैंधव मीठ खाण्यास सर्वोत्तम. त्यानंतर काळे मीठ आणि शेवटी पांढरे मीठ म्हणजे समुद्री मीठ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि अशाच आरोग्यवर्धक माहितीसाठी आपल्या ONLY Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.